हॅलो फ्रेंड्स, तर आपण आज बनवणार आहे चिकन सिक्स्टी फायची रेसिपी. ही रेसिपी खूप कमेंट येत होते. आपला कोल्हापूरचा धाबा एक चॅनेल आहे त्याच्यावरती. हे आपलं दुसरं चॅनेल चालू केलं आहे खास तुमच्या आग्रहाखातीरच, कारण तुम्हाला रेसिपी पाहायच्या असतात नाही, त्या चॅनेलवरती आम्ही रेसिपी टाकू शकत नाही. तर आपलं रोजचं मॅरिनेशन जास्त असतं चिकन सिक्स्टी फायचं, त्यामुळे मला ही रेसिपी टाकायला खूप वेळ झाला, त्याबद्दल सॉरी. आणि आज आपण हा खूप खूप कमेंट येत होते की चिकन सिक्स्टी फायची रेसिपी दाखवा, तर आज मी खास तुमच्यासाठी ही बनवते. तर आपण घेतलेलं आहे chicken आहे ते पाव किलो, पाहू शकता. आता त्याप्रमाणे मी तुम्हाला त्याच्यामध्ये काही काही आपल्याला जे मसाले वगैरे टाकायचे आहेत ते तुम्हाला दाखवत राहीन, तर व्हिडिओमध्ये पुढे पाहू. तर आपल्याला लागणार आहे बुक्की चटणी एक चमचा. आपल्याकडलं सिक्स्टी फाय ते थोडंसं तिखट असतं, तुम्हाला जर तिखट कमी हवे असेल तर प्रमाण थोडंसं तुम्ही कमी जास्त करू शकता. गरम मसाला एक फोर्थ चमचा, हळद सेम वन फोर्थ चमचा, जी आपली मसाला चटणी आहे ती अर्धा चमचा. ही चटणी जास्त आपली तिखट नसते बुक्की, म्हणून आप आपण एक चम्मच घेतो आणि कलर येण्यासाठी. त्याच्यानंतर कस्तुरी मेथी अर्धा चमचा, कोथिंबीर अर्धा चमचा, कढीपत्ता एक दोन तीन पाने घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ही अर्धी हिरवी मिरची घेतलेली आहे मी, एकदम बारीक करून टाकायची. कढीपत्ता पण एकदम बारीक करून टाकायचा. कस्तुरी मेथी टाकताना एकदम चुरून टाकायची. आपल्याला लागणार आहे त्याच्यासाठी एक अंड, आणखीन आलं लसूण पेस्ट, कॉर्नफ्लॉवर, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. तर हे आता आपण साहित्य सगळं घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याच्यानंतर अंड, हे सगळे मसाले, आलं लसूण पेस्ट, आणखीन chicken. तर चला आपण आता मॅरिनेशन करूया. पहिल्यांदा आता आपण एक चमचा याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया.
तर आपल्याला बाजारातून खूप मोठे मोठे चिकनचे पीस भेटतात, त्यांना सांगायचं की थोडेसे चिकनचे पीस लहान करून द्या, कारण आपल्याला तळताना ते बरोबर छान असे तळतात. जर मोठे पीस असले तर आत व्यवस्थित भाजत नाहीत, त्यामुळे हे असं पीस करून घ्या. पाहू शकताय तुम्ही पीस कसे आहेत आपले. आपण घेतलेलं बुक्की चटणी, गरम मसाला, हळद पूड, कस्तुरी मेथी, कोथिंबीर, ही कढीपत्त्याची पानं जी बारीक चिरून घेतलेली आहेत. घरगुती चटणी आहे आपली, कांदा लसूण चटणी, आणि त्याच्यानंतर मीठ आणि हिरवी मिरची अर्धी बारीक चिरून घेतलेली आहे. हे आता हे आता आपण सगळं टाकून मिक्स करून घेऊया. तर हे आता आपण पूर्ण मिश्रण करून घेतलेलं आहे. बघा कलर किती छान आला आहे आपला. आपल्याला ॲडिशनल कलर कलर टाकायची गरज नाही आहे. यामध्ये भरपूर लोक लाल भडक दिसण्यासाठी कलर टाकतात, पण आम्ही तुम्हाला रिकमेंडेशन करणार नाही आहे कलरसाठी, कारण ते शरीरासाठी चांगलं नाही आहे, म्हणून आम्ही टाकत नाही. याच्यामध्ये आता आपण एक अंडं फोडून टाकूया. यामध्ये आता याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया. आपल्या घरी असे पळी असतातच, ते एक ते दीड पळी वापरायचा. जर का आपल्याला कोटिंग जास्त पाहिजे असले तर अजून थोडं तुम्ही वापरू शकता. छान असं हे मिक्स करून घेऊया. पाहू शकताय तुम्ही कलर वगैरे घालायच्या आधी किती छान आपला सिक्स्टी फायला कलर आलेला आहे. आणि आता तुम्ही हे एक दोन तास फ्रीजमध्ये किंवा बाहेर ठेवू शकता आणि त्याच्यानंतर तळायचं, कारण हा जो मसाला आहे पूर्ण त्याच्या आतमध्ये गेला पाहिजे, तेव्हाच आपला सिक्स्टी फायला खूप छान अशी चव येईल. तर आता आपलं chicken sixty five मॅरिनेशन करायला ठेवलेलं आहे. दोन तासानंतर ते होतं तयार मॅरिनेशन, म्हणजे छान असं त्याच्यामध्ये आपण जे मसाले टाकलेले आहेत ते मुरतात. दोन तासानंतर आपण ते तळून घ्यायचं. तळल्यानंतर खूप असं म्हणजे साईज असते त्याच्यापेक्षा खूप मोठे होतात, कारण का कारण त्याच्यामध्ये आपण अंडं टाकलेलं आहे, त्यामुळं अंडं टाकायला विसरू नका. आणि लहान मुलांना खूप आवडतं, खूप छान लागतं. आणि घरच्या घरी रेसिपी ही केल्यानंतर तुम्हा सगळ्यांना ही रेसिपी खूप आवडेल. आणि हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप कमेंट येत होता की चिकन सिक्स्टी फायची तुमच्या धाब्याची रेसिपी दाखवा, तर आज ती फायनली दाखवले. तुम्ही करून पहा आणि आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि करल्यानंतर कमेंट करायला नका विसरू की रेसिपी कशी झाली.